मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. पंढरपूर वारी, महाराष्ट्राचा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक आत्मा. आषाढी एकादशीच्या पवित्र मुहूर्तावर लाखो वारकऱ्यांच्या उत्साहपूर्ण सहभागाने आणि भक्तीच्या रंगाने नटली आहे. ही वारी केवळ एक तीर्थयात्रा नसून संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ यांच्या पालख्यांसोबत चालणारा समता, प्रेम, एकता आणि माणुसकीचा अनुपम उत्सव आहे. चंद्रभागेच्या पवित्र तीरावर श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाने प्रत्येक वारकऱ्याचे मन धन्य होते. टाळमृदंगाच्या नादात, अभंग आणि भक्तिगीतांच्या सुरावटीत आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात रंगलेली ही वारी प्रत्येकाला जीवनाचा खरा सार्थक अनुभव देते. पंढरपूर वारी ही 700 वर्षांहून अधिक काळ चालत आलेली परंपरा आहे, जी वारकरी संप्रदायाच्या भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक आहे. संत ज्ञानेश्वरांनी स्थापिलेल्या भक्तिमार्गाने आणि संत तुकाराम, नामदेव, एकनाथ यांच्या अभंगांनी या वारीला आध्यात्मिक उंची प्राप्त झाली आहे. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने पायी प्रवास करतात, जिथे विठ्ठलाच्या दर्शनाने त्यांचे जीवन परिपूर्ण होते. ही यात्रा सामाजिक समता आणि बंधुभाव यांचेही दर्शन घडवते, जिथे जातीधर्माच्या भिंती ओलांडून सर्वजण एकत्र येतात. वारीत सहभागी होणारे वारकरी आपल्या दैनंदिन जीवनातील सर्व चिंता विसरून भक्तीच्या लयीत मग्न होतात आणि विठ्ठलाच्या चरणी आपले समर्पण अर्पण करतात. यंदाची पंढरपूर वारी अनेक नवकल्पनांनी आणि सामाजिक उपक्रमांनी अधिक समृद्ध झाली आहे. पंढरपूर वारी ही केवळ धार्मिक यात्रा नसून ती सामाजिक एकतेचे आणि सांस्कृतिक समृद्धीचे प्रतीक आहे. येथे सर्व जाती, धर्म आणि वर्गाचे लोक एकत्र येऊन विठ्ठलाच्या भक्तीत रंगतात. वारीत सहभागी होणारे वारकरी आपल्या दैनंदिन जीवनातील भेदभाव विसरून एकमेकांना बंधुभावाने सामोरे जातात. संतांनी दिलेला समतेचा संदेश या वारीत प्रत्यक्षात उतरतो. याशिवाय वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचे जतन करते. अभंग, कीर्तन, भक्तिगीते आणि लोककला यांच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाची परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचते. वारीत सहभागी होणारे वारकरी कित्येक किलोमीटर पायी चालत पंढरपूरला पोहोचतात. त्यांचा हा प्रवास केवळ शारीरिक नसून आध्यात्मिक आणि भावनिक आहे. प्रत्येक पावलात विठ्ठल दर्शनाची ओढ आणि समाजसेवेचा संकल्प त्यांना प्रेरणा देतो. टाळमृदंगाच्या तालावर नाचणारे दिंडी सोहळे, भक्तिगीतांचा गजर आणि एकमेकांना साथ देण्याची भावना यामुळे वारीचा प्रत्येक क्षण अविस्मरणीय ठरत आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.